नाही, आडवा धरला मी म्हणतो चालतो.
लॉक होतोय.
हा, उभा धर, उभा धर, हा उभा धरला तर चालतो.
उभा धरला तर चालतो.
मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. आज माणदेश न्यूजची टीम आहे फलटण नगरीमध्ये सजाई गार्डन या ठिकाणी. मराठ्यांचं काळीज माननीय मनोजदादा जरांगे पाटील आज फलटण मुक्कामी मराठ्यांच्या भेटीगाठीसाठी आहेत व आज फलटणमध्ये अक्षरशः मराठ्यांचा महापूर अवतरलेला आहे. या ठिकाणी जे मराठा बांधव आहेत त्यांच्या भावना आपण जाणून घेणार आहोत. कोण बोलतोय? नमस्ते दादा, कुठून आलाय तुम्ही?
आम्ही फलटण तालुक्यातून सुरवड गावातून आलो.
तर नाव काय तुमचं? किती जणांची टीम आली किंवा अजून किती जण येणार आहेत पाटीलांना भेटायसाठी?
आमची टीम आता गावातली जवळजवळ आम्ही पन्नास शंभर लोक तरी आता पाटील भेटायसाठी आलो.
तर आता यावेळेस मराठ्यांचं काय ठरलंय नक्की
एकोणतीस ऑगस्टला मुंबई.
आणि किती जणांची टीम जाईल तुमच्या गावातून?
आमच्या गावातून कमीत कमी पन्नास गाड्यांचं नियोजन आहे.
तर या व्हिडिओच्या माध्यमातून बघणाऱ्यांना बघणाऱ्या मराठा तरुणांना काय संदेश द्याल?
पाटील मराठा आरक्षणासाठी दिवस रात्र अहोरात्र झटतात, जीवाची पर्वा न करता झटत आहे. प्रत्येक मराठ्यांचं एक कर्तव्य म्हणून प्रत्येक मराठ्यांनी की कमीत कमी घरातून एका तरी मराठ्यांनी एकोणतीस ऑगस्टला मुंबईला पोहोचलं पाहिजे, हे आपलं कर्तव्य आहे.
आलो आलो आलो.
धन्यवाद. दादा, आपलं नाव काय आणि कुठून आलाय तुम्ही?
माझं नाव अक्षय रामदास भोळे.
बरं बरं.
मी फलटण शहरातूनच कोलती गावातून आलो. आम्ही शंभर जण आम्ही आहोत आणि जरांगे पाटलांसोबत आम्ही एकोणतीस तारखेला सगळे मुंबईला जाणार आहोत.
ओके, काय ठरलं तुमचं फलटणकरांचं?
सगळे एक लाख युवक युवक मराठा सगळे बाहेर पडणार आहेत एकोणतीस तारखेला. सगळे दादांना पाठिंबा देऊन मुंबईला.
आता रात्रीचीच घटना आहे तुमच्या फलटणच्या वरती, माण तालुका आहे, घाटाच्या वरती जरांगे पाटलांचं आगमन होण्यापूर्वी दहिवडीतली लाईट जवळजवळ एक तास बंद करण्यात आली. या गोष्टीकडे तुम्ही कसं बघता किंवा कसा निषेध करता किंवा सरकारला काय इशारा देऊ इच्छिता?
काय माहिती नाही मला त्याच्या कोळशेचं आम्ही चांगल्या कोळशेत चांगल्या प्रकारे आम्ही स्वागत केलं.
नाही, आम्ही पण काल तिथं लाईव्ह करायला होतो पण लाईट बंद केली गेली.
बरेच दहा हजार माणसं आम्ही
दादा, तुमचं नाव काय, कुठून आलाय तुम्ही?
माझं नाव शिवाजीराव निंबाळकर. आम्ही फलटण तालुक्यातून आलाय. आता एकोणतीस तारखेला एवढा मोठा मराठा जनसमुदाय मुंबईच्या दिशेने जाणार आहे. त्या दिशेने लागणारी वाटेला लागला आम्ही जे कार्यक्रमाची रूपरेषा तयार केली. अठ्ठावीस तारखेला सकाळपासूनच प्रत्येक घरची गाडी काढायचं नियोजन आमचं झालेलं आहे. गावी नाही, प्रत्येक घरची एक गाडी नेली पाहिजे, अशी प्रत्येक गावातून दहा गाड्या कमीत कमी जातील असं नियोजन एकोणतीस तारखेला आम्ही केलं.
सातारा ही क्रांतिकारकांची भूमी, मराठ्याची राजधानी आहे. तर उर्वरित सातारा जिल्ह्यातील मराठ्यांना तुम्ही काय आव्हान करणार या व्हिडिओच्या माध्यमातून?
सर्व सातारा जिल्ह्यातील बांधवांना एकच विनंती आहे, की न भूतो न भविष्याती असा निर्णय एकोणतीस तारखेला होणार आहे. तर प्रत्येक गावातील मराठ्यांनी आपला गणपतीचा उत्सव मुंबई इथे साजरा करायचा एवढं डोक्यात ठेवा आणि घरातल्या प्रत्येकाने कमीत कमी दोघा जणांनी मुंबईच्या दिशेने या.
ओके, म्हणजे आतापर्यंत आपल्या इथल्या म्हणजे हा दुष्काळी भाग नाही, पाणी आपण कॅनलमध्ये तलावात गणपतीचं विसर्जन करत होतो. जर आपल्याला अरबी समुद्रामध्ये गणपतीचं विसर्जन करायचं जरी चान्स मिळाला तरी तो आपण सोडणार नाही.
सोडणार.
अं, दादा तुम्ही कुठून आलाय, नाव काय तुमचं?
मी हेमंत असतो आणि निरगुडी गावातून आलो. आमच्या गावातून काळपासून एकशे पाचशेच्या संख्येने या ठिकाणी दादांना भेटण्यासाठी लोक आलेले आहेत आणि आम्ही एकोणतीस ऑगस्टला हजारोंच्या संख्येने आमच्या गावामधून आमचं जाण्याचं नियोजन करतो आहे.
आता तुमचं निरगुडे गिरवीवर जाधववाड आहे, त्याच्यावर वारुगड आहे, तिथल्या मराठा तरुणांना काय संदेश द्याल?
अं, घरात न बसता एकोणतीस तारखेला दादांच्या आंदोलनामध्ये म्हणजे आपल्या सगळ्यांच्या आंदोलनामध्ये मुंबई या ठिकाणी उपस्थित राहतो.
धन्यवाद.
सरपंच
अं, दादा तुम्ही कुठून आलाय?
लोणी गावातून आलो. आपल्या अतिथी लोकांना मी असं सांगू इच्छितो की जो माणूस आपल्या जातीसाठी जो लढा देतोय, तर स- सगळ्यांनी आपण त्यांच्या पाठीशी उभं राहणं महत्वाचं आहे. आणि येत्या एकोणतीस ऑगस्टला आपण मुंबईला जायचंय.
बरोबर आहे ते.
ओके, धन्यवाद.
आपण एक दोन मिनिटं बाईट
आप्पा या.
माणदेशी न्यूज या की आपला. नाही, ह्या चॅनलला नाही दिली आपण अजून.
मी दिली, मी आमचा ग्रुप होता दिली.
बरं, असू द्या.
अजून कोण बोलणार? तर मित्रांनो, आज फलटण मधील सर्व घडामोडी दाखवण्यासाठी आपली माणदेश न्यूजची टीम फलटण नगरीमध्ये उपस्थित आहे.
पाटील तुम्ही.
जय शिवराय दादा, काय नाव आपलं?
गायकवाड.
गायकवाड साहेब कुठून आले आपण?
जातो आता.
मी तरडगावातून आलो, जिल्हा परिषद तालुक्यात आमचे मी भोगलंय.
जरा साईड द्या.
मी आरक्षणाला त्यामुळे जाणीव असल्यामुळे मी आरक्षण मिळलंच पाहिजे.
अं, तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या मराठा समाजाला तुम्ही काय संदेश द्याल?
या व्हिडिओच्या माध्यमातून मराठा समाजाला सांगू शकतो की आरक्षणाची शेवटची लढाई, त्यामुळे तुम्ही सगळे कमीत कमी म्हणजे जरांगे साहेबांनी सांगितलं घरटी यावा, त्यापेक्षा वाडा प्रत्येक वाड्याची एक गाडी आली तरी सगळे रस्ते बंद होतील, शासन बंद पडेल आणि आपलं आरक्षणाचं काम काम होईल. कारण का आता आपलं बघायला झालं की तरुण आहेत का नाही ते म्हणजे गव्हर्नमेंट व्हायला लागले. तर एम पी एस सीचा अभ्यास करायला संध्याकाळ लागतात, आता पाच सहा वर्ष का करतात तरी एक मार्कासाठी दोन मार्कासाठी त्यांना एम पी एस सी आरक्षण मिळत नाही, क्लास वन होत नाही, त्यामुळे ते डिप्रेशनमध्ये जातात, आत्महत्या करतात. ही वेळ पास आहे, तर त्या आरक्षणाला पाठिंबा देऊन तुम्ही घरदारासकट आले पाहिजे.
म्हणजे ह्या दादांचं म्हणणं असं आहे की गुणवत्ता विद्वत्ता असून सुद्धा मराठा समाजाला आरक्षण नसल्यामुळं मराठा पोरांची माती होती व ती माती होण्यापासून रोखण्यासाठी मनोजदादा जरांगे पाटील आरक्षणाचा जो लढा देत आहेत त्या लढ्याला सर्वांनी पाठिंबा देऊन बहुसंख्येने उपस्थित राहायचं. तर मित्रांनो, फलटणमधील घडामोडी आपण दाखवण्यासाठी आज या ठिकाणी आलेलो आहे. तर सकाळपासून गावोगावचे मराठे बरेचसे ज्यांना जसा वेळ मिळेल त्या हिशोबानं मोठ्या संख्येने उपस्थित राहत आहेत. त्या ठिकाणी एक दादा आहेत, त्यांना विचारूया. जय शिवराय दादा, कुठून आला तुम्ही? ओके, नाव काय आपलं?
मंगेश महादेव
भांडवलकर साहेब झाले का भेट पाटलांची?
झाले.
ओके, आता काय तुमच्या मठाच्या वाडीकरांचं काय ठरलंय?
जरांगे पाटलांच्या आदेशानुसार आता मुंबईला मराठा मावळा मुंबईला पोहोचणार आहे.
तुमच्या गावातून अंदाजे किती लोक निघतील म्हणजे तुमच्या समाजात?
सहा गाड्या निघतात.
तर या व्हिडिओच्या माध्यमातून मठाच्या वाडी असेल, निंबळक, राजाळे आसपासच्या मराठ्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
हीच की आपलं सगळ्यांना मनोज जरांगे पाटील आपल्या समाजाचा सेवक आहे. एकमेव अशी व्यक्ती आज आतापर्यंत आपल्याला मोठं जो समाजाचा न प- पोराबाळाचा विचार न करता आपल्यासाठी तळमळीनं काम करतो, त्याच्या मागे पाठीमागे आपण उभं राहण्याचं काम केलं पाहिजे. तसेच आपण वधू उचलू नाही लागलो तर त्याच्याला हात लावायचं काम प्रत्येक मराठा मावळ्याने केलं पाहिजे.
धन्यवाद. दादा, तुम्ही कुठून आलाय? ओके, सगळे मठाच्या वाडीची टीम आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकत असाल हजारोच्या संख्येने जसा वेळ भेटेल त्याप्रमाणे मराठे या ठिकाणी जरांगे पाटलांना भेटण्यासाठी येत आहेत.
एक मराठा, एक मराठा, जय जिजाऊ, जय शिवराय.
लाख मराठा, लाख मराठा.
साहेब, तुम्ही कुठून आलाय, काय सांगाल?
मी मुलीपाट तालुका फलटण या ठिकाणी आलेलो आहे. खरं तर एकोणतीस तारखेला जो लढा आहे हा आरपारचा लढा आहे आणि हा लढा होत असताना हे आपल्याला पुन्हा त्या मिनिटाला आपण आपल्या समाजाला लढा पार का घ्यायचा आहे आणि आपल्या समाजाला जो आपलं जे उद्दिष्ट राहिलेलं आहे ते उद्दिष्ट जरांगे पाटलांच्या निमित्तानं किंवा त्यांच्या
लाईव्ह चालू आहे माणदेश न्यूज युट्यूबला.
युट्यूबला माणदेश न्यूजला, माणदेश न्यूज.
माध्यमातून पुढे होते, कोणीतरी शिलेदार पुढे होते आणि त्या शिलेदारांना कुठेतरी पाठिंबा देऊन फार मोठा लढा उभा करून आपल्याला जे आरक्षण आहे ते आरक्षण आपण पार पाडण्यासाठी हा लढा यशस्वी होण्यासाठी सर्व समाज समाजाने एकत्र येऊन हा लढा पार करावा आणि आपलं आरक्षण मिळावं आणि गोरगरिबांची मुलं जी काही मुलं जे केवळ आपल्या गुणवत्तेच्या आधारावर मागं पडतायत तर त्यांना कुठेतरी न्याय मिळावा आणि आपल्या समाजाची पुढे उन्नती व्हावी या दृष्टीने हा लढा आपण यशस्वी करू आणि सर्व लोकांनी या सहभागी व्हावं अशी मला सर्वांना आणि आमच्या गावकऱ्यांची विनंती.
गावात आलंय नाही बऱ्यापैकी आले गावात. हा राहिले.
धन्यवाद.
तुमची लिंक आहे का?
आहे की आहे की पाठवतो माणदेश. तुम्ही मोबाईल मध्ये सर्च करा, आता तुम्ही बोलायला पण दिसेल लगेच.
नव्वद.